आणि दोन शब्दाची शब्द फेका यायला लागले, त्याचा अर्थ तुम्ही शिवरायांना तुम्ही काय म्हणणार? शिवाजीराव आढळरावांना ह्या मातीमध्ये गाडतो. अहो जे पवारांना जमलं नाही, माढातून ज्यांनी पळ काढलाय, तुम्ही काढणार का आमच्या शिवरायांना? त्यांनी सर्वे केला माढाचा, यावेळेला बावीस लाख रुपये खर्च करून सर्वे केला आणि बावीस लाखाचा सर्वे असा आला, पवार साहेब माढामध्ये आपण पडणार आहात, उभे राहू नका. तातडीने माघार घ्यावी लागली, तातडीने. बरं, माझं पण गोप-, गोपनीय खातं खूप लांबपर्यंत आहे, कारण मी महाराष्ट्राचा एकमेव आमदार होतो ना, माझं खातं लय मोठं आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, पवार धोक्यात आहे. कोल्हे आपलं काय होणार याचा विचार करा. पवार धोक्यात, बारामतीची सुप्रियाताई यावेळी धोक्यात आणि मावळचा पार सुद्धा धोक्यात आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. शिरूरची चिंता करू नका, शिरूरची चिंता करू नका. या शिरूरची सगळे मायबाप जनता हुशार आहे, ही स्वाभिमानी आहे, ही स्वतःच्या विचारांच्या ताकदीने उभी राहिलेली आहे. खोट्या दाढे मिशा लावून तुम्ही आम्हाला संभाजी शिवाजी सांगायचं काम करू नका.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.